आषाढी एकादशी निमित्त वारकरी व यात्रेकरूंसाठी पंढरपूर येथे मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्याबाबत पूर्व आढावा बैठकीस सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री मा. प्रा. डॉक्टर तानाजीराव सावंत उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना ते काय म्हणाले पहा.
आज आषाढीची वारीसाठी एक नियोजनबद्ध उपक्रम कसा राबवला पाहिजे, कारण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे दुसरं वर्ष आम्ही साजरा करतो आहे. मला वाटतं भविष्यातसुद्धा हे निरंतर सेवा महाराष्ट्र शासनातर्फे संपूर्ण वारकरी पंथाला दिली जाईल असं मला वाटतं. आणि मागच्या वर्षी ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी ओव्हरकम करणं, ह्या ठिकाणी वारकऱ्यांच्यासाठी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं, त्यांच्या तपासण्या करणं, त्यांच्यावरती उपचार करणं, काही शस्त्रक्रिया असतील त्या करणं हा एक भाग. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी दिंडीनी प्रस्थान ठेवलेलं आहे त्या ठिकाणाहून पंढरपुरापर्यंत आगमन होईपर्यंत रस्त्यामध्ये काही कॅज्युलिटी झाली तर त्या ठिकाणी त्याला गोल्डन आवर्समध्ये उपचार मिळणं, फर्स्ट एड मिळणं, तात्काळ सेवा उपलब्ध करून देणं, त्यांच्या सुविधा चेक करणं, शुद्ध पाणी देणं, जे काय अन्नदान त्या ठिकाणी होत असतं किंवा वारकरी आपापल्या दिंडीमध्ये अन्नदान शिजवत असतात त्याच्याही व्यवस्थित चेकिंग करणं की जेणेकरून कुठलीही कॅज्युलिटी घडू नये, ह्या प्रिकॉशनरी मेजर्स घ्यायच्या सूचना दिलेल्या आहेत, मागच्या वेळेसही दिल्या होत्या. आणि मग मागच्या वेळेस वाळवंटामध्ये काय अडचणी तयार झाल्या, ट्रॅफिकच्या पंढरपूर शहरामध्ये काय अडचणी तयार झाल्या, डॉक्टरांच्या बाबतीत आम्ही काय निर्देश दिलेले होते, ह्या सगळ्या बाबीचा मागच्या वेळेस आलेल्या अडचणी ह्यावेळेस कशा दूर करायच्या ह्याच्यावरती ही संपूर्ण आढावा बैठक घेऊन त्याच्यावरती सांगोपांग विचारविनिमय झाला आणि त्या पद्धतीनं ह्याच्यावरती रेमेडी कशी द्यायची ह्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की दिंड्यांनी प्रस्थान ठेवून 15 दिवस झाल्यानंतर आम्ही ह्या पद्धतीचा निर्णय घेतला की आपण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवू. आणि तेवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये सुद्धा आम्ही ते आरोग्य शिबिरं किंवा वारकऱ्यांचा तपासण्या अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यास सक्सेस झालो. जवळपास 11.5 लाख वारकऱ्यांच्या तपासण्या आम्ही पूर्ण केल्या. आणि तुम्ही बघितलं असेल की सगळ्यांच्या साक्षीनं आपल्याला महाआरोग्य शिबिरं ज्या पद्धतीनं राबवली, तपासण्या ज्या पद्धतीनं राबवल्या, त्याच्यासाठी आपल्याला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपली नोंद झाली. आणि मला वाटतं ह्यावेळेस प्रत्येक दिंडीने आपलं प्रस्थान ठेवलेल्या जागेपासून माझा आरोग्य विभाग त्या ठिकाणी तैनात आहे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तत्पर आहे. आणि पंढरपुरातून पूर्ण ही आषाढी वारी व्यवस्थित पार पडून ज्यावेळेस आपले वारकरी आपापल्या गावी आपापल्या घरी परततील त्यावेळेस मला वाटतं की हा आकडा मागच्या वर्षी जो आम्ही आकडा केलेला होता ते रेकॉर्डसुद्धा तोडण्याची वेळ ही माझ्यावरच येणार आहे, माझ्या खात्यावरतीच येणार आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या आम्ही पार पाडू.
यावेळेस काय
हां, मागच्या वेळेस आपल्या महाआरोग्य शिबिर 3 ठिकाणी होती. वाखरी तळावरती एक होता, गोपाळपूरला एक होता ज्या ठिकाणी आपली रांग लागते, आणि तिसरं 3 रस्त्याला होता. ह्यावेळेस 65 एकर ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं वारकरी मुक्कामी असतात तर त्यांना बसल्या जागी त्याच ठिकाणी आपल्याला आरोग्याची सेवा उपलब्ध करून देता यावी म्हणून माननीय शिवाजीराव सावंत यांनी तो एक नवीन स्पॉट आयडेंटिफाय केला आणि त्यांच्या माध्यमातून त्याही ठिकाणी एक महाआरोग्य शिबिराचं नियोजन केलं जाणार आहे. संपूर्ण ठिकाणी चांगल्या प्रेशरनं चांगल्या पद्धतीनं 24/7 त्या 7 दिवसामध्ये पंढरपूर शहराला आणि ज्या ज्या ठिकाणी असे टेम्पररी कनेक्शन दिले आहेत वारकऱ्यांच्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या फोर्सनं पाणी उपलब्ध व्हावं आणि स्वच्छ पाणी हे उपलब्ध व्हावं ह्या सूचना दिलेल्या आहेत. आरोग्याची काळजी जर आरोग्य संपूर्ण वारकऱ्यांची काळजी जर कुठलं आरोग्य शिबिर घेत असेल तर दरोडा म्हणायचं का त्याला काय म्हणायचं, ह्याचं उत्तर मला वाटतं सांप्रदायिक पंथातले वारकरी देतील. आणि किंबहुना ह्या ठिकाणचे विठ्ठल रुक्माई मंदिर समितीचे जे आपले हे आहेत आमचे औसेकर महाराज, त्यांनी बघितले, त्यांच्याच हस्ते बऱ्यापैकी मागच्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालं होतं. आणि आरोग्याची सेवा कशा पद्धतीनं पुरवली, शासनाचा खर्च किती झाला आणि भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेड ह्या माध्यमातून उद्योग समूहाच्या माध्यमातून CR फंडातनं खर्च किती झाला. मला वाटतं आपण सर्व जर सन्माननीय पत्रकार आहात, इथले सन्माननीय नागरिक आहात, आपण RTI खाली अर्ज करावा आणि मागच्या वर्षी शासनाच्या तिजोरीतनं ह्या महाआरोग्य शिबिरावरती किती खर्च झाला ह्याची माहिती घ्यावी आणि ती माहिती माननीय सदस्य सन्माननीय सदस्य आव्हाड साहेब यांना द्यावी आणि मग त्यांनी त्याच्यावरती भाष्य करावं असं मला वाटतं. मागच्या वेळेस ज्यावेळेस आपल्या तपासण्या झाल्या त्यावेळेस आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन ह्या मोफत सेवा नव्हत्या, पण 15 ऑगस्ट 2023ला तो आम्ही कायदा पास केला आणि 15 ऑगस्ट 2023पासून महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शासकीय दवाखान्यांनी संपूर्ण सेवा ह्या मोफत केल्या. त्याच्यामुळं तुम्ही बघितलं असेल 15 ऑगस्ट नंतर ज्या सेवा मोफत झाल्या त्याच्यानंतर आमच्या शासकीय दवाखान्याची IPD OPD वाढली आणि ती नुसती वाढली नाही तर तिप्पट चौपट वाढली. त्याचे तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. इचलकरंजी वगैरे कोल्हापूर बघितलं, ज्या ठिकाणी 100 IPD होती त्या ठिकाणी 200-300 IPD झाली, OPD 200 होती त्या ठिकाणी 1000 OPD झाल्या आणि त्याच्यामुळं गेल्या वर्षी औषधाचा तुटवडा प्रत्येक दवाखान्यात निर्माण झाला. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस खात्यानं याचं आत्मचिंतन केलं त्यावेळेस लक्षात आलं मोफत उपचार ही उपक्रम चालू केल्यामुळं औषधाचा तुटवडा पडतोय. त्यामुळं तात्काळ माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आदेशित केलं की अशा पद्धतीची औषध खरेदी 100% औषध खरेदी त्या त्या ठिकाणी लोकल लेवलला द्या. माझ्या खात्यानं तो उपक्रम राबवला. औषध खरेदी तात्काळ प्रत्येक जिल्हा रुग्णालयाला किंवा त्या ग्रामविकास विभागाला घेण्याची आम्ही परमिशन देऊन टाकली. तीर्थक्षेत्र म्हणून ह्या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा कंटिन्युअस आणि मोठ्या प्रमाणात उपलब्ध असणं गरजेचं आहे. कारण पंढरपूर हे फक्त महाराष्ट्राचं दैवत किंवा महाराष्ट्रापुरतं मर्यादित तीर्थक्षेत्र नाही आहे, संपूर्ण देशामध्ये आहे आणि विविध राज्याचे लोकंसुद्धा आपापल्या पद्धतीनं आपापल्या सोयीनं ह्या ठिकाणी येऊन आपला माथा टेकवला जातो. आणि मला वाटतं ह्या ठिकाणी पंढरपूरची ट्रान्झिट लोकसंख्या, ट्रान्झिट म्हणजे येऊन सकाळी येऊन संध्याकाळी जाणारी, कमीत कमी 1 लाख ते 2 लाख आहे. आणि त्या हिशोबाने ह्या ठिकाणी आरोग्यसेवा उपस्थित असणं, तयार असणं, रेडी असणं, सज्ज असणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून काही मंडळांनी किंवा वारकरी पंथानं सुद्धा, सांप्रदायिक पंथानं की 1000 बेडचं या ठिकाणी हॉस्पिटल होणं गरजेचं आहे आणि त्या मताशी मी सहमत आहे. जसं माझ्याकडे प्रस्ताव येईल, आज 1000 बेडचं समजा असेल तर त्या ठिकाणी 500 खाटाचं रुग्णालय हे महिलांच्यासाठी आणि 500 खाटाचं रुग्णालय हे जनरल वॉर्ड म्हणून ह्या ठिकाणी तैनात असणं अपेक्षित आहे. कारण तेवढा मोठा आज एक ज्याला म्हणू आरोग्याचा ताण ह्या लोकांवरती पडतो आणि जर शासकीय यंत्रणा ह्या ठिकाणी उपलब्ध झाली तर मला वाटतं आरोग्याच्या तपासण्या करणं आणि आरोग्य मेंटेन करणं हे सोयीस्कर होईल.
महिला.